गर्भावस्था आठवडा एकोणीसावा, बाळाची वाढ आणि आईसाठी काळजी. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गर्भधारणेचा एकोणीसावा आठवडा, बाळाची वाढ, आईची तब्येत आणि खास टिप्स. सगळ्यात सुरुवातीला आपण पाहूया बेबी डेव्हलपमेंट म्हणजेच बाळाची वाढ. या आठवड्यामध्ये बाळ तुमचं पंधरा ते सोळा सेंटीमीटर लांब आणि जवळपास दोनशे चाळीस ते दोनशे साठ ग्रॅम वजनाचं असू शकतं. Baby now looks more human म्हणजेच बाळ आता एका मानवाप्रमाणे किंवा माणसाप्रमाणे दिसू लागेल. हात पाय पूर्ण विकसित झाले आहेत. Skin is still thin but vernix caseosa म्हणजेच त्वचा ही अजूनही पातळ आहे व त्यावरती एक पांढरा तेलकट थर तयार होतो, त्यालाच व्हर्निस कॅसिओसा असे म्हणतात, जो त्वचेला सुरक्षित ठेवतो. नर्वस सिस्टीम, मज्जासंस्था जलद विकसित होते. यानंतर बाळाचे जननेंद्रिय जेनायटल्स आता स्पष्ट दिसू शकतात, म्हणजेच अल्ट्रासाऊंडवर लिंग ओळखता येईल. बेबी डेव्हलपमेंटमध्ये व मोमेंटमध्ये आता आईला कधी कधी जाणवायला लागेल, बाळाची हालचाल जाणवू लागेल, यालाच फ्लटरिंग फिलिंग म्हणतात. यानंतर मदर्स बॉडी चेंजेस म्हणजे आईच्या शरीरात काय बदल होतील. आता तुमचे पोट स्पष्ट दिसायला लागले, कंबर, पाठ आणि पायांमध्ये थोडा त्रास जाणवू शकतो. यानंतर वेट गेन, वजन वाढलेले असू शकते, अंदाजे चार ते सहा किलोपर्यंत वजन हे वाढू शकते. स्ट्रेच मार्क्स येऊ शकतात. नारळाचं तेल किंवा मॉइश्चरायझर वापरून हे स्ट्रेच मार्क्स कमी करू शकता. ब्रेस्ट चेंजेस, स्तनांमधील बदल, स्तन अजून मोठे होत आहेत. आता कोलेस्ट्रॉम तयार होऊ लागले आहे. यानंतर मूड स्विंग होणे, हार्मोन्समुळे थोडा चिडचिडेपणा किंवा चिंता होऊ शकते. रिलॅक्स करा, म्हणजेच थोडाफार प्रमाणात योगा करू शकता. आता tips and dos and don'ts म्हणजे काय करायला हवे व काय करू नये. एकोणीसाव्या आठवड्यामध्ये आईने खास काळजी घ्यायला हवी. डूजमध्ये म्हणजे काय करायला हवे. फॉलिक ॲसिड, कॅल्शियम, आयर्नची गोळी नियमित घ्यायला हवी. दिवसातून थोडा वेळ चालायला हवं, योगा करायला हवे किंवा प्राणायाम करायला हवे. पाणी भरपूर प्यायला हवे, झोप पूर्ण घ्यायला हवी. यानंतर डोंट्समध्ये काय करू नये. उशिरा झोपणे आणि जंक फूड खाणे टाळावे. धावपळ, जास्त थकवा आणि मानसिक तणाव टाळावा. अल्ट्रासाऊंड वीक्स अठरा ते बावीसमध्ये डिटेल ॲनोमली स्कॅन होतो. यामध्ये बाळाचे हृदय, मेंदू, किडनी यांची तपासणी केली जाते. Make sure to do your level two scan या या आठवड्यामध्ये हा केलेला हवा. लेवल टू स्कॅन हा या आठवड्यात होणे गरजेचं आहे. जर तुमचं हे आठवड्यात अपडेट आवडलेलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील आठवड्याची माहिती मिळवा. Stay healthy, stay happy. बाळ आणि आई दोघांची काळजी घ्या. धन्यवाद.